राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवर आज एका पत्रकार परिषदेत महत्त्वपूर्ण मतं मांडली. त्यांनी राज्य सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी आणि नागरिकांना मदत करण्यासाठी लवकरच हेल्पलाईन आणि व्हॉट्सअप नंबर उपलब्ध करून दिला जाईल अशी घोषणा केली आहे. यामुळे राज्यातील नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एक नवीन मार्ग मिळणार आहे. आगामी निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जाणार असल्याचंही परांजपे यांनी स्पष्ट केले. त्यांनी तीनही पक्षांमध्ये उत्तम समन्वय असल्याचा दावा केलाय आणि अजित पवार यांच्या भूमिकेवर बोलणं योग्य नसल्याचंही नमूद केले. यासोबतच रोहित पवार यांच्या तिसऱ्या आघाडीवरील वक्तव्याचं गांभीर्य कमी करून राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वादावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माफी मागितल्याचंही परांजपे यांनी सांगितलं. त्यांनी राहुल गांधी यांना सावरकरांचा अपमान केल्याबद्दल माफी मागायला लावणार का असा सवालही उपस्थित केलाय. शेतकऱ्यांच्या अपमानाबाबत बोलताना परांजपे यांनी राज्यातील मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखावणारी वक्तव्य टाळावीत असं आवाहन केले. राज्यपालांच्या नियुक्तीबाबतचा निर्णय वरिष्ठ नेते आणि पार्लमेंट बोर्ड घेतील असंही त्यांनी स्पष्ट केले. नवी मुंबईतील वादावर परांजपे यांनी गणेश नाईक यांनी महायुतीत कोणताही मतभेद होणार नाही असं सार्वजनिक वक्तव्य करावं असा सल्ला दिलाय. परांजपे यांनी विरोधकांवरही टीका केली आणि माफी प्रकरणावरून ते राजकारण करत असल्याचा आरोप केलाय. त्यांनी महायुती एकत्र राहून पुढे जाणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. या पत्रकार परिषदेत परांजपे यांनी महायुतीच्या आगामी निवडणुकांच्या तयारीबाबत आत्मविश्वास व्यक्त केला आणि विरोधकांच्या आरोपांना सडेतोड उत्तरं दिली.